दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं Hanuman Dairy Farm YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
बर.
आपलं पूर्ण नाव आणि परिचय सांगा की.
माझं नाव रोहित अनिल दुर्गावळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. राहायला लवणमाची गावात आम्ही रहिवासी.
तुम्ही आपल्या डेअरी फार्मवरती किती म्हशी खरेदी केला?
आपल्या आत्ता इथं दोन म्हशी केलेत.
कसं काय काय वाटलं म्हशी, किंवा तुम्ही ह्याच्या अगोदर पण आपल्या गोट्यावर आलेला होता?
हो, पहिले मी एकदा व्हिजिट देऊन गेलो होतो. नंतर आत्ता मी दोन म्हशी खरेदी केल्या त्या. फुल गॅरंटीने म्हशी मिळते, काय विषय नाही, काय अडचण नाही.
तुम्हाला दिलेल्या म्हशींची गॅरंटी आता तुम्हाला सांगितली.
हो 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 हो, 100.
तुमचा दूध आता कुठल्या संघाला जाते?
आता आपलं दूध राजारामबापू दूध संघाला.
आता दूध संघातनं म्हणजे तुम्ही लोन काढून म्हशी खरेदी केला, तुमचं स्वतः डॉक्टर तीन चेक करून इथं म्हशी सगळ्या गेलेल्या आहेत.
हो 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 हो, प्रकरणच आहे. हो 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 हो
तुम्ही ह्याच्या अगोदर आपल्या तुमच्या दोस्तासाठी एक म्हस खरेदी करायला आलेल्या होत्या, त्यांच्या म्हस कशी लागली?
हो, केलं केलं. एक नंबर, काय विषय नाही, काय प्रॉब्लेम नाही.
दूध तीन व्यवस्थित जेवढं सांगितलं तेवढं निघले काय?
हो हो हो, सगळं काय विषय.
Okay, thank you.